नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर तोंडी लावणीचे प्रकार बघतच असतो. चटण्या आहेत, लोणची आहेत, तर आज आपण अशीच तिखट आणि चटकदार चटणीचा प्रकार बघणार आहोत, कच्च्या टोमॅटोची चटणी. ही चटणी करायला एकदम सोपी आहे, अगदी कमी साहित्यात ही चटणी तयार होते. तिखट आणि चटकदार चवीची ही चटणी पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप भन्नाट लागते. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडी कोथिंबीर घेतली आहेत आणि कच्चे टोमॅटो घेतलेत. दोन कच्चे टोमॅटो आहेत. मिरच्यासुद्धा तुम्हाला चटणी कशी तिखट हवी त्या अंदाजाने तुम्ही घ्या. टोमॅटो घेताना चांगले हिरवेगार बघावेत, कडक बघावेत, शक्यतो मऊ घेऊ नयेत आणि त्याचे असे बारीक काप करायचे. नंतर आपल्याला ही चटणी मिक्सरमधनं किंवा खलबत्त्यात ठेचून घ्यायची आहे, त्यामुळे टोमॅटो जरा ओबडधोबड चिरला तरी चालतो. आता कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये मी पाव वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये एक मोठा चमचा तीळ घालायचे. आता कढई गरम आहे त्यामुळे तीळ भाजायला फारसा वेळ नाही लागणार, लगेच तीळ उडायला लागतात. आता खू शेंगदाणे आणि तीळ भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये गार व्हायला ठेवायचे. त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे गरम तेल करायचे आणि त्यात ह्या मिरच्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या परतून झाल्या की मग चिरलेला कच्चा टोमॅटो यामध्ये घालायचा. आता इथेच आपल्याला त्याचा खाट जाणवतो. आता टोमॅटोला चांगले डाग पडेपर्यंत, चांगले लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घातलेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचे. टोमॅटोचा हळूहळू रंग बदलतो आणि थोडेसे लालसर असे हे टोमॅटो होतात. तसे आम्ही आमच्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारची लोणची, चटणी दाखवलेलीच आहेत. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. तुम्ही इथं बघू शकता टोमॅटोचा रंग बदललेला आहे, थोडेसे लालसर डाग असे टोमॅटोला आलेले आहेत. साधारण दोन मिनटं मला लागलेली आहेत. आता आपले दाणे आणि तीळ गार झालेत, ते पहिला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आणि नंतर परतलेला टोमॅटो आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे.
यातच मी चवीनुसार मीठ आणि किंचित गूळ घातलेला आहे. थोडीशी भरड अशी ह्याची मी पेस्ट केलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते.
वरनं छान खमंग अशी फोडणी देऊ. फोडणीसाठी मी तीन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडली की हळद, हिंग आणि कढीपत्ता घातला आणि गरम गरम फोडणी या चटणीला दिलेली आहे. तयार आहे आपली खमंग, झणझणीत, चटकदार कच्च्या टोमॅटोची चटणी. भाकरीबरोबर ही खूप मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असे मस्त मस्त खात राहा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.